महाराष्ट्र शासन छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त निसर्गमित्र समिती धुळेतर्फे साक्री येथील जोशीला पगारिया यांना राजमाता जिजाऊ राष्ट्रीय आदर्श महिला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने राष्ट्र राजमाता जिजाऊ राष्ट्रीय आदर्श महिला पुरस्कार माजी आमदार शरद पाटील यांच्या हस्ते देण्यात आला. व्यासपीठावर उपस्थित कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुरेखाताई देवरे, महापौर प्रतिभाताई चौधरी, नगरसेवक सौ वंदनाताई भामरे, सौ मनीषाताई डियालानी, प्राध्यापक डॉक्टर बापूसो अनिलजी महादू चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रांमध्ये समाजोपयोगी कर्तृत्व गाजविणाऱ्या तेवीस रणरागिणींचा सन्मान राजमाता जिजाऊ राष्ट्रीय आदर्श महिला पुरस्कार देऊन करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन निसर्गमित्र समिती धुळे यांच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी जिजाऊ ब्रिगेडच्या राज्य उपाध्यक्ष डॉक्टर रेखा कुवर यांचे राजमाता जिजाऊ यांच्या जीवनचरित्रावर अभ्यासपूर्ण व्याख्यान संपन्न झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ नूतन पाटील, जिल्हाध्यक्षा, जिजाऊ ब्रिगेड समिती धुळे यांनी केले, तर आभार श्रीमती पाटील यांनी मानले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.